नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज उत्तर प्रदेश राज्यामधील MBBS करण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक नियमावली किंवा एक इन्फॉर्मेशन ब्रोशर रिलीज झालेलं आहे आणि त्या संदर्भात डिटेल माहिती सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, आजपर्यंत महाराष्ट्र आणि महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट MBBSमध्ये ॲडमिशन मिळत नसल्यानंतर ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून भारत देशामधील कोणत्या कोणत्या राज्यामध्ये आपल्याला जाता येऊ शकतं या संदर्भामध्ये शोधाशोध ज्यावेळेस सुरू होते त्यावेळेस पाठीमागच्या 5 ते 7 वर्षापासून आपण तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश अशा प्रकारच्या ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये प्रवेश करण्याची प्रक्रिया आपण चालू केली. वास्तविक पाहता 5 ते 7 वर्षापूर्वी ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून कुणीतरी दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन ओपन स्टेट्समधून प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्याचा जो कन्सेप्ट होता तो फारसा रूढ नव्हता. वास्तविक यूट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा सर्व काउन्सिलरच्या माध्यमातून, मार्गदर्शनाच्या माध्यमातून सध्याच्या मितीला उत्तर प्रदेश हा राज्यामध्ये सुद्धा किंवा इतर राज्यामध्ये आपल्याला काही सीट्स हे ओपन स्टेट्समधून आपल्याला त्या राज्यामधल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला जाता येऊ शकतं, हा कन्सेप्ट रूढ झाला आहे. वास्तविक पाहता आत्ताचा जो इन्फॉर्मेशन ब्रोशर जे रिलीज झालेलं आहे ते रिलीज झालेलं इन्फॉर्मेशन ब्रोशर हे सर्वांसाठी आहे, संपूर्ण भारत देशामधल्या, म्हणजे त्याचमध्ये उत्तर प्रदेशच्या त्या स्टेट काउन्सिलिंगसाठी, त्याचबरोबर इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना त्यामध्ये MBBSसाठी ॲडमिशन ओपन स्टेट्समधून घेण्यासाठीचं इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे. हे इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये काही रूल्समध्ये बदल झाला आहे, नियमामध्ये चेंज झालेला आहे की 2022 किंवा 23मध्ये जे चेंज होते त्या चेंजच्या संदर्भामध्ये याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि तो बदल मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर कॉलेजच्यामध्ये असणारी विद्यार्थी संख्या, इंटेक आणि त्याचबरोबर असणारा कट ऑफ या संदर्भात पण आपण विस्तृत चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला पाठीमागच्या एंट्री करण्यासाठी आपल्याला इकडे कसं जाता येऊ शकतं, ज्यावेळेस उत्तर प्रदेशमधलं <clears throat> जे काही UP NEET नावाचं जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला ॲडमिशनच्या प्रोसेससाठी फॉर्म फिलिंग करावा लागत असतो. ह्या फॉर्म फिलिंगसाठी डिपॉझिट रक्कम असते. ही डिपॉझिटची रक्कम 2 लाख रुपये MBBS private कॉलेजसाठी ओपन स्टेटमधून आपल्या भारत देशातल्या सर्वांसाठी किंवा UPच्या डोमिसाईल असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 2 लाख रुपये डिपॉझिट आणि 2000 रुपये फीज भरून आपल्याला एंट्री करावी लागत असते. त्याचबरोबर BDSमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल उत्तर प्रदेशमधल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये उत्तर प्रदेशमधल्या MBBSमधल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला 2,02,000 रुपये एवढे भरावे लागतात. त्यामध्ये 2 लाख रुपये डिपॉझिट आणि 2,000 रुपये फीज आहे. आणि BDSसाठी मात्र 1 लाख रुपये डिपॉझिट आणि 2,000 रुपये फीज आहे. परंतु उत्तर प्रदेशमधल्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये उत्तर प्रदेशमधल्या डोमिसाईल असणाऱ्या म्हणजे उत्तर प्रदेश राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी 30,000 रुपये एवढं डिपॉझिट गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये UP domicile असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तिकडे भरावं लागत असतं. जर समजा तुम्हाला BDSच्या प्रायव्हेटमध्ये उत्तर प्रदेशच्या डोमिसाईलच्या विद्यार्थ्यांना करायचं असेल तर त्या ठिकाणी 30,000 रुपयाच्या ऐवजी 1 लाख रुपये डिपॉझिट भरून त्यांना दोन्ही प्रोसेसमध्ये भाग घेता येऊ शकतो. उत्तर प्रदेशमधल्या MBBSसाठी प्रोसेस करायचं असेल तर किंवा BDSमध्ये प्रोसेस करायचं असेल तर 2,02,000 रुपये भरून MBBSमधल्या प्रायव्हेटमध्ये, BDSमधल्या प्रायव्हेटमध्ये किंवा गव्हर्नमेंटमधला MBBS BDS गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा आपल्याला 2,02,000 रुपये भरून UP domicile असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी करता येते. परंतु आपण इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी मात्र MBBSसाठी 2,02,000 रुपये डिपॉझिट भरूनच आपल्याला यामध्ये फॉर्म भरायला येतो. पहिली गोष्ट, पहिल्या राऊंडसाठी ज्यावेळेस आपण डिपॉझिट भरून आपण त्याच्यामध्ये एंट्री करतो त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये असेल किंवा ऑल इंडिया कोट्याच्या प्रोसेसमध्ये पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट असते. फ्री एक्झिट म्हणजे काय? ॲडमिशन समजा फॉर्म भरला, चॉईस फिलिंग केली, पहिली गोष्ट रजिस्ट्रेशन करतो आपण. रजिस्ट्रेशन केल्यानंतर एक कॉमन लिस्ट येते. कॉमन लिस्टनंतर आपण चॉईस फिलिंग करतो. चॉईस फिलिंगमध्ये ऑप्शन्स देतो आणि ते ऑप्शन्स दिल्यानंतर आपल्याला सीट अलॉटमेंट होतं, म्हणजे आपली सीट अलॉटमेंटची लिस्ट येते. लिस्ट डिक्लेअर झाल्यानंतर त्याच्यामध्ये जर तुमचं नाव आलं तर तुमचं सिलेक्शन झालं असं त्याचा अर्थ. जर सिलेक्शन झालं आणि पहिल्या राऊंडमध्ये ते जर कॉलेज प्रायव्हेट कॉलेज जे मिळालेलं आहे ते जर तुम्ही जॉईन केलं नाही तर तुमचे 2 लाख रुपये डिपॉझिट फोरफिट किंवा जप्त होत होतं. तो नियम यावर्षी बदल करण्यात आलेला आहे. UPमधल्या पहिल्या राऊंडमध्ये फ्री एक्झिट ठेवलं. फ्री एक्झिट म्हणजे जरी तुम्ही ॲडमिशन पहिल्या राऊंडमध्ये अलॉटमेंट सीट झालेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला जर ते सीट घ्यायचं नसेल, सोडलं तरीसुद्धा तुमचे 2,02,000 बुडत नाहीत. तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये एंट्री करता येते आणि त्या राऊंडमध्ये तुम्हाला फ्रेश चॉईस फिलिंग करता येऊ शकणार आहे. हे जे सिक्युरिटी डिपॉझिट आहे हे तुम्हाला कट होणार नाही. नंतर मात्र ज्यावेळेस सेकंड राऊंडमध्ये आपण परत फ्रेश चॉईस फिलिंग करून ज्यावेळेस आपल्याला अलॉटमेंट होईल आणि आपल्याला जर कॉलेज एखादं मिळालेलं असेल तर मात्र जर समजा तुम्ही पहिल्या राऊंडमध्ये म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं असेल आणि जॉईन केलेलं असेल म्हणजे कॉलेज घेतलेलं असेल आणि सेकंड राऊंडमध्ये परत चॉईस फिलिंग केली आणि तुम्हाला दुसरं कॉलेज मिळालं तर आपल्याला ही सगळी प्रोसेस कुठं करावं लागते बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये कॉलेज लेवलवरती करावं लागते, परंतु इकडे कॉलेज लेवलला करावी लागत नाही. नोडल सेंटर म्हणून असतात. एकूण उत्तर प्रदेश राज्यामध्ये वेगवेगळे 20 नोडल सेंटर्स आहेत. त्या नोडल सेंटरवरती सगळी प्रक्रिया होते. ही गव्हर्नमेंट कॉलेजेसचे किंवा उत्तर प्रदेश गव्हर्नमेंटचे नोडल सेंटर्स आहेत. इकडे जाऊन आपल्याला पैसे सरकारकडे भरावे लागतात, कॉलेजवरती जाऊन पैसे भरण्याची प्रथा तिकडे नाही.
त्यामुळं पहिल्या राऊंडला जर कॉलेज मिळालेलं असेल आणि तुम्ही जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर नोडल सेंटरला संपूर्ण ॲडमिशनची प्रोसेस कंप्लीट करायला लागते. आणि जी काही कॉलेजची फीज आहे, कॉलेज तर आपलं दुसऱ्या बाजूला राहिलं, परंतु आपल्याला नोडल सेंटरवरती जाऊन, म्हणजे नोडल सेंटरमध्ये एक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असतं, त्या सेंटरवरती जाऊन त्या प्रायव्हेट कॉलेजची प्रोसेस आपल्याला इथे पूर्ण करावी लागत असते. जर समजा सेकंड राऊंडमध्ये जर आपण एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते जर कॉलेज घेतलं नाही, समजा जॉईन केलं नाही, तर मात्र तुम्हाला नोडल सेंटरला पहिल्या राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि तुम्ही ते जॉईन केलेलं असेल आणि त्याच ठिकाणी जर समजा तुम्ही जर त्याची फीज 10-11 लाख रुपये असेल ती जर भरलेली असेल तर सेकंड राऊंडमध्ये जर तुम्ही ॲडमिशन घेतलं नाही तर तुमचं 2,02,000 रुपये जे भरलेले डिपॉझिट आहे सरकारकडे ते तुमचं डिपॉझिट बुडून जाईल. परंतु तुमचं जी फीज आहे आणि जे डॉक्युमेंट घेतलेले आहेत ते सेकंड राऊंडनंतर पहिल्या राऊंडला जे मिळालेलं किंवा जॉईन केलेलं कॉलेज आहे ते तर तुमचं गेलेलं आहे, कारण ते तुमचं अपग्रेड झालेलं आहे. त्यामुळे सेकंड राऊंडचं जर तुम्ही कॉलेज घेतलं नाही, पहिल्या राऊंडला घेतलं, जॉईन केलेलं असेल आणि दुसऱ्या राऊंडला घेतलं नाही तर मात्र पहिल्या राऊंडचं गेलेलं कॉलेज तर तुमचं गेलंच गेलं, परंतु दुसऱ्या राऊंडला दिलेलं जर कॉलेज जॉईन केलं तर तुम्हाला नोडल सेंटरला भरलेली फीज आहे ना ती राहते, तुमची काही अडचण येत नाही, परंतु तुमचं डिपॉझिटसुद्धा राहतं, तुमचं कॉलेज जाऊन बदल होणार असते. परंतु सेकंड राऊंडला जर सोडून दिलं तुम्ही, कॉलेजच घेतलं नाही, अलॉटमेंट घेतलेलं जर कॉलेज घेतलं नाही तर मात्र तुमची फीज तुम्हाला परत मिळते, सर्व डॉक्युमेंट पण परत मिळतात, परंतु 2,02,000 रुपये तुम्हाला परत मिळत नाहीत, हे लक्षात घ्यायचं आहे. थर्ड राऊंडमध्ये जर समजा अपग्रेड झालं कॉलेज तुम्हाला किंवा पहिल्यांदा अलॉटमेंट झालं, म्हणजे सेकंड राऊंडमध्ये रूल वेगळे आहेत, म्हणजे सेकंड राऊंडमध्ये अलॉटमेंट झालं आणि जॉईन केलं तर काय अडचण नाही, जॉईन नाही केलं तर 2 लाख रुपये तुमचे परत मिळत नाहीत. परंतु थर्ड राऊंडमध्ये जर समजा पहिल्या 2 राऊंडमध्ये घेतलेलं जॉईन केलेलं कॉलेज असेल आणि ती फीज नोडल सेंटरला जाऊन भरलेली असेल आणि 2,02,000 रुपये आपण सरकारकडे भरलेले असतील, म्हणजे प्रोसेसमध्ये भरलेलं डिपॉझिट असेल आणि थर्ड राऊंडला जर समजा एखादं कॉलेज आपण अलॉट झालं आणि घेतलं नाही तर तुमचे 2,02,000 तुमचे बुडतातच. त्याचबरोबर थर्ड राऊंडला पहिल्या राऊंडला भरलेलं किंवा सेकंड राऊंडला भरलेलं जे कॉलेजमध्ये जे काही 10, 11, 12 लाख रुपये फीज आहे ती फीजमधील निम्मी फीजसुद्धा तुमची वजा होते, हे लक्षात घ्यायचं आहे. उत्तर प्रदेशचे नियम थोडे कडक आहेत, स्ट्रिक्ट आहेत, महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे की तिथली थर्ड राऊंडमध्ये कॉलेज अलॉट झालं तर तुमची फीज जे नोडल सेंटरला भरलेली ती निम्मी फीज तुम्हाला फक्त मिळते, हे लक्षात ठेवायचं आहे. बऱ्याच वेळा की उत्तर प्रदेशमधल्या गव्हर्नमेंटमध्ये जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला 10वी, 12वी किंवा दोन्ही मिळून जर समजा उत्तर प्रदेशमध्ये असलं पाहिजे, त्यावेळेस त्याला त्याचं डोमिसाईल उत्तर प्रदेशमधलं नसलं तरी चालतंय. म्हणजे आपल्यासारखा एखादा विद्यार्थी 10वी आणि 12वी उत्तर प्रदेशमध्ये केलेला असेल तरीसुद्धा उत्तर प्रदेश राज्यामधील गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आपण अप्लाय करू शकणार आहे. त्याचबरोबर 10वी आणि 12वी ह्याच्यापैकी एक उत्तर प्रदेशमध्ये झालेला असेल, म्हणजे 10वी किंवा 12वी जर आपल्या उत्तर प्रदेशमध्ये झालेलं असेल तर मात्र डोमिसाईल तुमचं उत्तर प्रदेशमधलं असणं मस्ट आहे गव्हर्नमेंट कॉलेजसाठी. प्रायव्हेट कॉलेजमध्ये अप्लाय करण्यासाठी, म्हणजे ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणतो, त्याच्यामध्ये अप्लाय करण्यासाठी तुम्हाला डोमिसाईलचं किंवा दहावी बारावी कुठे असण्याचं कसल्याही प्रकारचं बंधन नाही MBBSला, त्याचबरोबर BDSला सुद्धा. त्यानंतर पुढचा जो तिसरा राऊंड आहे त्या तिसऱ्या राऊंडला मात्र स्ट्रे वेकन्सी राऊंड, तिसऱ्या राऊंडला आपण थर्ड राऊंड म्हणतो किंवा मॉपअप राऊंड म्हणतो. त्याच्यानंतरचा जो राऊंड आहे त्याला स्ट्रे वेकन्सी राऊंड असं म्हणतो. जर समजा स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्ही पोहोचला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना जसे 2000 रुपये भरलेले असतात, त्यावेळेस मला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आणखी म्हणजे 2,02,000, त्यातले 2000 फीज आहे, 2 लाख रुपये डिपॉझिट आहे. आजपर्यंत तुम्हाला काहीच कॉलेज मिळालं नाही, मात्र स्ट्रे वेकन्सीमध्ये एंट्री करायची असेल तर तुम्हाला सेपरेट आणखी 1000 रुपये भरून एंट्री करावी लागते, म्हणजे ते फीजच आहे, ते परत मिळणार नाही. आणि जर समजा स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या पहिल्या राऊंडला जर एखादं कॉलेज मिळालं असेल आणि ते तुम्ही जॉईन केलं नाही तर मात्र तुमचे 2 लाख रुपये, त्याचबरोबर पहिले भरलेले 2000 रुपये आणि आत्ता भरलेले 1000 रुपये हे सगळेच्या सगळे जप्त होतात, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर स्ट्रे वेकन्सीमध्ये एंट्री करायची असेल तर तुम्हाला 1000 रुपये फीस भरावी लागत आहे, हे लक्षात घ्यायचं. आणि जर समजा स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये अलॉटेड सीट घेतलं म्हणजे जॉईन केलं तर मात्र तुमचे 2 लाख रुपये परत येतात. 2000 रुपये फीज आणि 1000 रुपये फीज तुमची परत येत नाही. आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज तुम्हाला अलॉट झालेलं असेल आणि ते जर तुम्ही जॉईन केलं नाही, म्हणजे जॉईन केलं नाही तर तुमचे फीज वगैरे तर बुडते, हा भाग सोडून द्या डिपॉझिट, परंतु पुढच्या वर्षीच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये 2025मध्ये सुद्धा तुम्हाला प्रोसेसमध्ये भाग घेता येत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. या सगळ्या गोष्टीसाठी ऑनलाईन पद्धतीनं रजिस्ट्रेशन करावं लागतं, त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीनं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा करावं लागत असतं. त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात? 10वी 12वीचं मार्कशीट लागतं, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट लागतं, त्याचबरोबर डोमिसाईलचं सर्टिफिकेट लागतं आणि त्याचबरोबर नोडल सेंटरचा चॉईस आपल्याला द्यायचा असतो. म्हणजे समजा आपण उत्तर प्रदेशमधलं समजा लखनौ असेल किंवा वेगवेगळे सेंटर्स आहेत, त्या सेंटर्समधला आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागत असतं. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला जर समजा पाहिजे असेल कोणतं कॉलेज, ते तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही देऊ शकता किंवा इझिली तुम्हाला कुठलं पण एखादं नोडल सेंटर देता येऊ शकणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने असा येत आहे की कॉलेज अलॉटमेंट जी आहे ती नोडल सेंटरला होईल, कॉलेज लेवलला होणार नाही. प्रोसेस जी आहे ती सगळी तुम्हाला नोडल सेंटरला म्हणजे सरकारकडेच करणार आहे. म्हणजे समजा उदाहरणार्थ एखाद्या फर्स्ट इयर राऊंडला किंवा सेकंड राऊंडला कॉलेज मिळालं की ते जी फीज आहे ती फीज आपल्याला नोडल सेंटरला जाऊन भरायची आहे. नोडल सेंटर म्हणजे काय, सरकारचे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहे त्या ठिकाणी जाऊन भरायचे आहे. तिथून पुढे जी काही कॉलेज आहे ते कॉलेजवरती जाण्याची आवश्यकता नाही, तिथून फक्त एक पत्र मिळतं, ते पत्र घेऊन आपण कॉलेजवरती जॉईन करायचं आणि हॉस्टेल मेसची फीज परत भरायची आहे, हे लक्षात घ्यायचं.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, फर्स्ट राऊंडमधून सेकंड राऊंडमध्ये अपग्रेडेशन आहे, हा एक नियमात बदल झाला आहे. सेकंड राऊंडनंतर थर्ड राऊंडमध्ये सुद्धा अपग्रेडेशन आपल्याला आहे, हा एक नियमात बदल यावर्षी UPमध्ये झालेला आहे. परंतु स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये कसल्याही प्रकारचं अपग्रेडेशन होणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, फर्स्ट राऊंडला जर तुम्ही जॉईन केलेलं असेल आणि सेकंड राऊंडला जर अलॉटमेंट झालं असेल दुसरं कॉलेज, तर ते घेणं 100% गरजेचं आहे. नाही घेतलं तर तुमचं 2 लाख रुपये डिपॉझिट बुडणार आहे. त्या जर समजा तुम्हाला पहिल्या राऊंडला एखादं कॉलेज मिळालं असेल, ते जॉईन केलेलं असेल, तर तुम्हाला त्याच्यापेक्षा चांगलेच कॉलेज चॉईस करा असं सांगितलं त्यांनी स्पष्ट. तुम्हाला जर पुन्हा पुढच्या कॉलेजला जायचं नसेल तर तुम्ही चॉईस फिलिंग जास्त करू नका, जेवढे गरज आहे तेवढे चांगले करा असा त्याचा अर्थ होतो. थर्ड राऊंडमध्ये जर समजा एखादं सीट अलॉटेड सीट असेल, म्हणजे एखादं थर्ड राऊंडमध्ये अलॉटमेंट झाली, मग ते तुम्ही पहिल्यांदा अलॉटमेंट झालेलं असू दे किंवा म्हणजे एक पहिल्यांदाच तुम्हाला थर्ड राऊंडला एखादं सीट मिळालेलं असेल किंवा सेकंड राऊंडमध्ये मिळून अपग्रेड झालेलं असेल किंवा फर्स्ट राऊंडमध्ये मिळालेलं डायरेक्ट आपल्याला थर्ड राऊंडमध्ये अपग्रेड झालेलं असेल, तर at the end of the third राऊंडमध्ये, म्हणजे त्याला आपण मॉपअप राऊंड म्हणतो, ह्याच्यामध्ये जर कॉलेज तुम्ही जॉईन केलं तर तुमचे 2 लाख रुपये परत येतात. परंतु जर थर्ड राऊंडला तुम्ही कॉलेज जॉईन केलं नाही तर तुमचे 2 लाख तर बुडतातच बुडतात, पण नोडल सेंटरला जी पहिल्या कॉलेजची फीज आहे ती जी भरलेली आहे ती सुद्धा तुमची फोरफीट अर्धी होते, निम्मी फीज तुमची वजा होते, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आफ्टर सेकंड राऊंड थर्ड राऊंडमध्ये रिझाईन केलं तर फीज अर्धी परत जाते, हे सगळ्यात महत्त्वाचं, आणि डिपॉझिटसुद्धा जातं. थर्ड राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज सोडलं तर तुमचे 50% फीज बुडते, त्याचबरोबर 2 लाखसुद्धा बुडतात, हे लक्षात ठेवायचं आहे. सेकंड राऊंडमध्ये जर कॉलेज सोडलं तर फक्त डिपॉझिट बुडतं आहे, पहिल्या राऊंडमध्ये जर कॉलेज सोडलं तर काहीही बुडत नाही, सगळे पैसे परत येतात. आणि आपण एकदा रजिस्ट्रेशन 2 लाख रुपये भरून केलं आणि परत काहीच चॉईस फिलिंग केली नाही तरी काही काळजी करायची काम नाही, आपले 2 लाख रुपये आपल्या ज्या अकाउंटवर भरले त्या अकाउंटवरती परत येतात. आपल्याला कॉलेज कोणतंच मिळालं नाही, म्हणजे आपल्या मेरिटमध्येच बसलो नाही, तर तुमचं 2 लाख रुपये बुडत नाहीत. आणि कॉलेजमध्ये जॉईन म्हणजे जर कॉलेज अलॉट झालं आणि कॉलेज जॉईन केलं म्हणजे ॲडमिशन घेतलं तरीसुद्धा तुमचं डिपॉझिट बुडत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. उदाहरणार्थ स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये सगळ्यात नियम महत्त्वाचे आहे. अलॉटेड जे फर्स्ट राऊंड, सेकंड राऊंड आणि थर्ड राऊंडमध्ये जर समजा तुम्ही एखादं सीट अलॉट झालेलं असेल, म्हणजे उदाहरणार्थ उत्तर प्रदेशच्या पहिल्या राऊंडमध्ये किंवा सेकंड राऊंडमध्ये किंवा थर्ड राऊंडमध्ये एखादं सीट तुम्हाला अलॉट झालेलं असेल तर तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये एंट्री नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे फर्स्ट राऊंडमध्ये मिळालं तुम्ही घेतलं नाही फ्री एक्झिटमधून तर तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये एंट्री नाही, हे लक्षात घ्यायचं, नो एंट्री. आणि जर समजा ह्या पहिल्या 2-3 राऊंडमध्ये BDS मिळाले नसेल तर स्ट्रे वेकन्सी MBBSच्या मध्ये एंट्री आहे. आणि सगळ्या विद्यार्थ्यांना स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये भाग घ्यायचा असेल तर मात्र तुम्हाला 100% 1000 रुपये भरावं लागतं, दुसरं फीस भरावं लागते. पहिल्या 3 राऊंडलाच 2000 रुपये पुरतात, 1000 रुपये सेपरेट भरावे लागणार, हे लक्षात ठेवायचं. आणि जर स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये अलॉटमेंट झालं एखादं कॉलेज आणि तुम्ही जर समजा ते जॉईन केलं नाही तर तुमचे डिपॉझिट बुडत आहे, त्याचबरोबर तुम्हाला 2025च्या प्रोसेसमधून बाहेर फेकलं जातं, हे लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ह्या नियमांची. वास्तविक पाहता ह्या सर्व गोष्टी आपण जेवढ्या सांगण्याचा प्रयत्न सुंदर रीतीने केलेला आहे. हा जर समजा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या पेड काउन्सिलिंगसुद्धा प्रोसेस सुरू आहे. वास्तविक पाहता उत्तर प्रदेशमधली प्रोसेस करण्यासाठी काही लोक 1 लाख रुपये किंवा 2 लाख रुपये चार्ज करतात, परंतु आपण फक्त आणि फक्त उत्तर प्रदेशसाठी 10,000 रुपये फीस घेऊन तुम्हाला सर्व प्रोसेस करून देतो. CAREER MAKING GUIDANCEच्या माध्यमातून, टीम करिअर मेकिंगच्या माध्यमातून आजपर्यंत उत्तर प्रदेशमध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेले आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन ते जे काही उत्तर प्रदेश राज्यामधले जे काही प्रोसेस करायचे त्या प्रोसेससाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर संपूर्ण राज्यामधले जे फी स्ट्रक्चर आहे ते फी स्ट्रक्चर जवळपास 10,77,000पासून 13,74,000पर्यंत पर इयर फीज आहे. 4.5 वर्षासाठी फीज भरावी लागत असते. त्याचबरोबर प्रत्येक कॉलेज हे 3 लाख रुपये डिपॉझिट घेतं, मिसलेनियस चार्जेस म्हणून 85,000 रुपये घेतं आणि हॉस्टेल आणि मेस हे 1,25,000पासून ते 1,75,000पर्यंत विथ AC without AC एवढे चार्जेस फक्त घेतलात. सगळे कॉलेजचा जर अभ्यास करायला गेलं तर दरम्यान हॉस्टेल मेससहित 60 ते 65 लाखामध्ये संपूर्ण प्रोसेस आपली कंप्लीट होत असते. कटऑफवरती आपण चर्चा करायला गेलो तर 2021 पासून ही सर्व प्रक्रिया आपण करत आलो. जस्ट 150 200 जस्ट एलिजिबल असणाऱ्या 200-250 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा उत्तर प्रदेशमधल्या पहिल्या राऊंडमध्ये अलॉटमेंट झालेली आहे. परंतु बऱ्याच वेळा सेकंड आणि थर्डमध्ये ते मेरिट 500च्या 450च्या 400च्या वरती गेलेलं आम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं आहे आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राम, त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग UP असं म्हटलं तर आम्ही तुम्हाला संपूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन देऊ आणि त्याबद्दलची प्रोसेस करून देण्याचा प्रयत्न करू. वास्तविक गेल्या वर्षी अगदी 300 250 325 असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा MBBS उत्तर प्रदेशमध्ये मिळालेलं आहे. बऱ्याच वेळा उत्तर प्रदेशबद्दल काही मिथ पण आहेत. मिथ म्हणजे काय की काही भ्रम आहेत लोकांना. हे तिकडे थोडंसं काही लोकांना वाटतं की काही आपला मुलगा आहे मुलगी आहे, तिकडे डिस्प्यूट होतात का, भांडण होतं का, किंवा असे दहशतवादी वगैरे असं सर्व गोष्टी बोलतात. तर बऱ्याच वेळा जे मेडिकल कॉलेजेस आहेत त्याचा आणि तुमच्या त्या गावाचा कसलाही संबंध नसतो. म्हणजे तुमचं मेडिकल कॉलेज हे सेपरेट असतं. असल्या प्रकारचे कुठल्याही आपल्या कॉलेजमध्ये कोणत्याही कॉलेजच्या मालकाला किंवा कॉलेजच्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना त्रास व्हावा अशा प्रकारचे कोणतीही कन्सेप्ट नसतो आणि आजपर्यंत झालेला ऐकिवात नाही. बऱ्याच वेळा थोडेसे छुपे चार्जेस आहेत का असं ज्यावेळेस म्हणतात त्यावेळेस थोडेसे इकडे तिकडं चार्जेसमध्ये थोडासा फरक असू शकतो. हा प्रत्येक कॉलेज वाईज व्हेरी राहतो, ते मी तुम्हाला त्या त्यावेळी सांगेल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आता नव्याने ऑल इंडिया कोट्याच्या MCCच्या प्रोसेसमध्ये त्याचबरोबर इथून होणाऱ्या प्रत्येक प्रक्रियेमध्ये प्रत्येक टप्प्यावरती मार्गदर्शनाची ही सिरीज आपल्याला चालूच ठेवावी असे वाटत असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा की जेणेकरून तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देण्याचा या माध्यमातून प्रयत्न करू. कट ऑफच्या वरती आपण अभ्यास जर करायला गेलो तर कट ऑफ या ठिकाणी किती राहू शकेल. दरम्यान सर्व इलिजिबल विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यास काही हरकत नाही, ती प्रोसेस आम्ही करून देऊ. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊ आणि व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.